Bhadgaon शहरातील मेन रोडवरील सराफी दुकानाच्या मागील भिंत हायटेक पद्धतीने फोडून सोने चांदीचे दागिने व रोकड लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली असल्याचे आज दिनांक अठरा मार्च रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास निदर्शनास आले होते. याबाबत Bhadgaon शहरातील श्यामकांत घोडके सराफ पिचरडेकर हे दुकान मालक बाहेरगावी गेल्याने दोन दिवसांपासून हे दुकान बंद होते. या दुकानाची मागची भिंत अज्ञात चोरट्यांनी फोडून दुकानात प्रवेश करत हायटेक पद्धतीने चोरी केली होती. ही घटना आज सकाळी उघडकीस आल्यानंतर Bhadgaon शहरातील मेन रोडवर व भर चौकातील दुकान चोरट्यांनी फोडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेप्रकरणी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आता दिनांक अठरा मार्च रोजी रात्री नऊ वाजता हाती आली आहे. या घटनेची माहिती मिळताच Bhadgaon पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या टीमने धाव घेत घटनेची पाहणी केली असता पस्तीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोनपट्टी पोत, पस्तीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाचे सोन्याची फुल्याची पाकिट, सतरा हजार पाचशे रुपये किमतीची पाच ग्रॅम वजनाची सोन्याची झुमके, एक लाख वीस हजार रुपये किमतीची चार किलो वजनाची चांदीच्या साखळ्या, पंधरा हजार रुपये किमतीची पाचशे ग्रॅम वजनाची एकशे दहा चांदीच्या अंगठ्या, साठ हजार रुपये किमतीची दोन किलो वजनाची चांदीच्या ब्रेसलेट बत्तीस नग, पाचशे व शंभरच्या नोटा असणारे अकरा हजार रुपये रोख असे एकूण दोन लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयेचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. याबाबत पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाडे व police head constable Kishor Sonawane हे करीत आहेत. सदर घटना ही cctv कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.